विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती छत्रपती संभाजीनगर पश्चिम मतदारसंघातील एकनाथ नगर मिलिंद नगरमधील नागरिकांशी संवाद साधत त्यांचा कौल नेमका कुणाच्या बाजूने आहे हे जाणून घेतलंय आमची प्रतिनिधी उमा शिंदे यांनी. त्या संदर्भातील हा विशेष ग्राउंड रिपोर्ट.
नमस्कार, मी उमा शिंदे सर्व प्रेक्षकांचं एडीएन न्यूजमध्ये स्वागत करते. आपण पाहतोय की विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आपण शहरातील पश्चिम मतदारसंघातील विविध भागांमध्ये जाऊन तिथल्या नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेत आहोत, तिथला ग्राउंड रिपोर्ट एडीएनच्या दर्शकांपर्यंत पोहोचवत आहोत. तसंच आढावा घेण्यासाठी आज मी उभी आहे छत्रपती संभाजीनगरमधील पश्चिम मतदारसंघातील एकनाथ नगर या भागामध्ये. तर इथल्या नागरिकांच्या नेमक्या प्रतिक्रिया काय आहे, त्यांना आमदार म्हणून कोणाला निवडून द्यायचंय, त्यांच्या येणाऱ्या आमदाराकडनं काय अपेक्षा आहेत किंवा विद्यमान आमदारांसंदर्भात काय तक्रारी आहेत, हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. चला तर आपण त्यांच्याशी बोलूयात. काय वाटतं मावशी, यावेळेस कोणाला तुमचं मतदान द्याल?
नमस्कार, मी उषाबाई प्रकाश जावळे, एकनाथ नगर. आता भावी आमदार म्हणजे पाहिलं बघितलं तर पश्चिम मतदारसंघातून माझी आपले मा अगोदरचे नगरसेवक, माजी नगरसेवक राजूभाऊ शिंदे आता सध्या ते आमदार म्हणून निवडणूक लढवत आहेत. पण असे नेते मंडळी जर आम्हाला लाभलेले असतील तर आमचा नक्कीच आमचा वस्तीचा विकास होईल. आणि ही जी महागाई आहे, हे जे मुलांचं शिक्षण आहेत, हे जे मुलांच्या शिक्षणाआधारे गोरगरिबांना शिक्षण पुरेपूर मिळत न नसल्यामुळे आणि फी देखील काही पालक देऊ शकत नाही शाळेला. आणि अशा आमदाराचं जर लक्ष बारकाईनं जर शाळेकडे जर असेल तर अशा आमदारांनाच आपण निवडून द्यायला पाहिजे, हे तर मला माझ्या मनातून अपेक्षा आहे. आणि सर्व काही कामं गोरगरिबांना हाताशी मिळाले पाहिजे. आणि जे घरं भरतात हल्ली या काळामध्ये आमदार होऊन निवडून आलेले गेले पंधरा वर्षापासून, असे आमदार आपल्याला नको आहे. कमीत कमी गोरगरिबापर्यंत त्यांच्या भावना, त्यांच्या समस्या आवाज दिल्याबरोबर त्या आमदारांनी आपल्या ऐकल्या पाहिजे, असे आपल्याला आमदार नक्कीच.
नक्कीच. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही आमदार म्हणून कुणाला बघताय यावेळेस?
थांबा थांबा.
राजूभाऊ शिंदे. त्यांनाच त्यांनाच मत.
तुमचं मत कुणाला मग? तुम्हाला काय वाटतं मावशी?
आम्हाला पण राजूभाऊ शिंदे, कारण त्यांनी आमच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे नंतरही, आणि आमचं लक्ष त्यांच्याकडेच आहे.
तुम्ही इथल्या स्थानिक रहिवासी आहात, तुम्ही इथे राहतात, तर इथे राहताना तुम्हाला कोणत्या समस्या जाणवतात?
हो, इथलं हो. इथं तर महागाई खूप झालेली आहे, बाकीचं काय
तुमच्या वस्तीमध्ये तुम्हाला काय काय अजून सुधारणा हव्या आहेत?
पाण्याचे समस्या, पाणी आहे, लाईट आहे, पाणी, लाईट,
ना, भरपूर सुधारणा करायची आमच्या, पाणी वगैरे, लाईट.
अजून?
हे स्वच्छता आहे व्यवस्थित.
लक्ष देणारे.
तुम्हाला काय वाटतं मावशी,
भावी आमदार म्हणून राजू शिंदेच निवडून यायला पाहिजे.
तुमचं मत मग कोणाला यावेळेस?
राजूभाऊ शिंदेलाच बदल नाही, हेच पाहिजे आम्हाला.
बदल पाहिजेत? काय वाटतं आजी, तुम्ही इथे राहतात, बरीच तुमचं आता वय झालंय, तर आतापर्यंत तुम्ही बरंच राजकारण पाहिलंय, तर तुम्हाला काय वाटतं की कोण आमदार म्हणून योग्य वाटेल आता?
आता मग आमदार कसं आहे आमचं, आता तीस पस्तीस वर्ष झाले, कागद भरले का वापस आले, एक काम नाही झालं, पगार सुरू नाही झाला, काहीच नाही झाला, पैसे नाही आले. आता लोक आता या याने लक्ष करायला पाहिजे, काही पगार पाणी चालू करायला पाहिजे, कमी करायला पाहिजे राशन पाणी. काही एक येतं एक नाही, काही देत बी नाही राशन बरोबर मिळत आहे थोडं थोडं.
राशन मिळतं का मग?
हेच आहे राजूभाई शिंदे
तुमचं मत मग कोणाला?
त्याला.
बर, काय वाटतं मावशी, तुम्ही इथे राहतात तर तुमच्या इथे राहताना तुम्हाला काय काय समस्या जाणवतात?
हां.
जे विद्यमान आमदार आहे त्यांच्याकडनं तुम्हाला कसा रिस्पॉन्स भेटतो किंवा कधी कधी येऊन भेटलेत का?
नाही, भेटत वगैरे नाही आहे. राजूभाऊ शिंदे कसे आहे, तडफदार आहे आणि आमदार म्हणून निवडून आले तर आमच्यावाल्या थोड्याशा वस्तीची थोडी सुधारणा होईल आणि जे काय आहे ते गोरगरिबांना मदत पण करतील. कुठं कुठं त्यांच्या समस्या आहे ते त्यांनी अडून न धरता आमच्या सरळ त्यांनी करावं, बस एवढीच आहे, बाकी काही अपेक्षा नाही.
मग मत कुणाला?
राजूभाऊ शिंदेलाच.
नक्कीच. तुला काय वाटतं ताई?
अ, मला वाटतं की मी ज्या एरियामध्ये राहते, उस्मानपुरा मिलिंदनगर एरियामध्ये, आमच्या इथे बरेच समस्या आहेत आणि प्रत्येक वेळेस प्रत्येक आमदार येतो आणि त्याच त्या समस्यांवरती लढत राहतात. जसं रोडचं काम हे राहतं आणि आता सध्या आमच्या इथे पाणी आहे, पण पाण्याला जे पा जे पाणी येतं नळाचं ते आठ दिवसांनी येतं आणि तेही पाणी घाण येतं. आणि जे मी आमदार बघितले, जे माजी आमदार, तर पंधरा वर्षापासून तेच आमदार आहेत, पण मी एकदाही नाही बघितलं की ते कधी आमच्या वॉर्डमध्ये आलेले आहेत. जसं की आमचा स्लम एरिया येतो. आता स्लम एरियामध्ये मला असं वाटतं की स्लम एरियामध्ये राहणारे माणसं नाहीत का? जे माजी आमदार होते ते फक्त मेन रोडने येणं जाणं करायचे आणि आमच्या छ छोट्याशा गल्ली बोळ्यामध्येही त्यांनी आ- येऊन बघितलं पाहिजे आणि आमच्या समस्या त्यांनी जाणून घेतल्या पाहिजे होत्या एवढ्या पंधरा वर्षात. मी ते एकदाही नाही बघितलं. म्हणजे मी लहानचे मोठे इथे झाले ते मी एकदाही नाही बघितलं ते आलेले. त्यामुळे मला असं वाटतं की मी व्यक्तिगतरित्या जर मला कुणाला मत द्यायचं असेल तर मी असं बघेल की जे आमदार असतील त्यांनी आमच्या समस्या जाणून घेतल्या पाहिजे एकतर. तर मला असं वाटतं सध्याच्या आता याच्यामध्ये की एक राजूभाऊ शिंदे जे आमदार आहेत त्यांचं नाव सध्याला चर्चेमध्ये आहे, तर मला असं वाटतं त्यांना एक चांगला पर्याय म्हणून आपण त्यांच्याकडे बघू शकतो.
जर तुम्ही नवीन आमदारांना, आता तुम्ही म्हणतात की नवीन लोकांना संधी द्यायची, नवीन पाहिजे, तर जर ते निवडून आले तर त्यांच्याकडनं तुमच्या काय अपेक्षा असतील?
हम्म. माझ्या ह्या अपेक्षा असतील की आपण ते ज्या बळावरती निवडणूक लढवत आहेत, म्हणजे त्यांनी सांगितलेले की त्यांचं एक तर विजन चांगलं आहे आणि ते जे उदाहरण देत आहेत त्यांच्या वॉर्डचं उदाहरण देत आहेत, ते सांगतायत की नाही नाही माझा वॉर्ड मी बघा कसा केलेला आहे, एन वनचा वॉर्ड. मग आपण ते बघू शकतो की त्यांचं उदाहरण आहे ना, ते नगरसेवक असताना एवढं छान काम करू शकतात तर आमदार झाल्यावर किती छान करतील. जसं की आप-, मी त्यांच्या विजनबद्दल आत्ताच बोलले की त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव ताऱ्याला दिलं आहे, शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची जी उंची त्यांनी वाढवलेली आहे. तर आपण हे बघू शकतो की प्रत्येक जे आमदार असतात प्रत्येक निवडणुकीमध्ये महापुरुषांचा मुद्दा प्रत्येक पार्टी आणि प्रत्येक आमदार उचलतो.
पण राजूभाऊ शिंदे एक असं व्यक्तिमत्व आहे की त्यांनी त्यांचं कार्यातनं आणि कृतीतनं ते दाखवून दिलेलं आहे.
नक्कीच. तुम्हा आजी तुम्ही इथे राहतात तर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कुणाला देणार आहे यावेळेस?
त्यामुळे मला असं वाटतं.
अहो हे पा, ज- घ- याच्यामध्ये सगळी कचऱ्याची वगैरे सगळी व्यवस्था त्यांनी करायला पाहिजे. हा, आम्ही मत तर राजूभाऊ शिंदेलाच देणार, पण मी काय म्हणते, आतापर्यंत जेवढे लोक येऊन गेले असतील, ते जे झाले असतील ते आज आजपर्यंत तर कोणी आलंच नाही इथपर्यंत, काही नाही, इथपर्यंत तर कोणी पाहायला बी नाही आलं की इकडे काय समस्या आहे.
आमदार भेटायला आलेच नाही? प्रचारासाठी आले का निवडणूक?
प्रचाराला येतात, प्रचारापुरतं येतात, त्यांचं एकदा नाही, गरजेला बिरजेला कोणी येत नाही.
गरजेला येतं का कोणी?
त्याच्याकरता तर असं तडफदार नेता पाहिजे का त्यानं जे न करून त्यांनी सगळं आपलं व्यवस्था पाहायला पाहिजे, सगळ्या गोरगरिबांची सगळ्यांची पाहायला पाहिजे. आम्ही काही इथले म्हणजे आम्ही भाडेकरू आहे, असं काही नाही का आम्ही रहिवा अधिकार आहे, मतदानाचा अधिकार आहे, इकडे दहा पंधरा वर्षापासून इकडेच राहतो.
राहता ना, मतदानाचा अधिकार आहे ना.
पण मग मी काय म्हणते, त्यांनी सगळं व्यवस्था पाहायला पाहिजे.
मग आता जर तुम्ही म्हणताय की बदल हवाय, परिवर्तन हवंय, तर नवीन व्यक्तीला तुम्ही निवडून द्यायचं म्हणताय, तर मग त्यांचे ते निवडून आल्यानंतर तुम्हाला काय वाटतं की काय सुधारणा त्यांनी कराव्या?
तर त्यांनी येऊन हे पा, सगळ्यांच्या असं समस्या सोडवायला पाहिजे, थोडंफार का होत नाही. हे पा, मी असं म्हणत नाही का त्यांनी सगळ्या समस्या ते सोडवतील, पण निदान जे गरजू आहे, ज्यांची जास्तच गरज आहे त्यांच्याकडे येऊन आणि त्यांनी पाहायला पाहिजे, एवढं माझं मत आहे.
हाकेला आवाज दिला पाहिजे हाक मारल्यानंतर.
हा.
नक्कीच. तर आपण पाहतोय की आपण आता एकनाथ नगरमधल्या स्थानिक महिलांशी जाणून घेतलंय की त्यांनी त्यांचं मत कुणाला असणार आहे, त्या कुणाला मत देणार आहात. तर आपण अजून काही नागरिकांशी बोलूयात की त्यांचं काय नेमकं म्हणणं आहे की तुम्हाला आमदार म्हणून आता कुणाला बघायचंय,
राजू शिंदे यांनाच बघायचं,
काय कारण?
कारण आमच्या समस्याला ते येतील धावून असं वाटतंय आम्हाला.
आणि जे विद्यमान आमदार वगैरे होते तर त्यांनी काही सुविधा केल्या आहेत का वॉर्डात?
नाही,
मग आता जर तुम्ही नवीन बदल पाहिजे म्हणतायत तर तुमच्या काय अपेक्षा असणार?
आमच्या जेवढ्या जेवढं प काय केलं नाही अगोदरच्यांनी ते आता करायला पाहिजे असं आम्हाला वाटतं.
जसं की
जसं की रोडचं, पाण्याचं वगैरे समस्या आमच्या ज्या आहेत त्याच्यासाठी यायला पाहिजे.
आपण पाहतोय की इथल्या नागरिकांचं आणि तरुण वर्गाचं म्हणणं आहे की आता आम्हाला व्हिजन हवंय, आम्ही आता व्हिजन बघून मतदान करणार आहोत. तर येणाऱ्या निकालामध्ये आपल्याला याचं प्रतिबिंब उमटलेलं दिसेल. पाण्याची समस्या असेल, कचऱ्याची समस्या असेल, अस्वच्छता असेल, हे सर्व मुद्दे एकनाथ नगरमधील मतदानाला मतदान करण्यासाठी कारणीभूत ठरणार आहेत आणि याचे परिणाम आपण निकालामध्ये नक्कीच पाहणार आहोत. तात्पुरतं इथेच थांबूयात. यानंतर देखील आपण शहरातील विविध भागातील ग्राउंड रिपोर्ट एडीएनच्या दर्शकांसाठी घेऊन येणार आहोत. सध्या इथेच थांबत आहोत. पाहत रहा एडीएन न्यूज. मी उमा शिंदे, कॅमेरा पर्सन प्रदीप सोबत.